S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तेरा ऑगस्ट अर्थात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या दोनशे पंचवीसव्या पुण्यतिथीचे औचित्य साधत माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते उदय सांगळे व सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे व धनगर समाज बांधव यांच्या उपस्थितीत विजयनगर भागातील वारकरी भवनात अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. अहिल्याबाई होळकर म्हणजे तीनशे वर्षापूर्वी होऊन गेलेली राज्यकर्ती. माळवा प्रांतावर त्यांनी अठ्ठावीस वर्ष राज्य केले. आपल्या कर्तृत्वाने त्यांनी इतिहास घडवला. अशा या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची गुरुवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी दोनशे पंचवीसवी पुण्यतिथी. त्यानिमित्त माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते उदय सांगळे, नगराध्यक्ष किरण डगळे व सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे यांच्या उपस्थितीत समाज बांधवांच्या वतीने विजयनगर भागातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वारकरी भवनातील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना मानाचा मुजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार राजाभाऊ वाजे, नगराध्यक्ष किरण डगळे, युवा नेते उदय सांगळे, सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे यांसह लक्ष्मण बर्गे, खंडेराव देने, किरण कोथमिरे, धर्मा मुरडनर, नंदू जाधव, विकास शेंडगे आदींसह समाज बांधव उपस्थित होते. S C N न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे पंचवीसावी पुण्यतिथी या ठिकाणी वारकरी भवनामध्ये साजरी करण्यात आली. राजमाता अहिल्यादेवींचं भारतभर इतकं मोठं काम केलेलं आहे. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी आज दोनशे पंचवीसावी पुण्यतिथी आज संपन्न होते. त्यानिमित्ताने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन करण्यासाठी आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहे. खरं म्हणजे कोरोनाचं संकट आहे आणि या संकटाच्या पार्श्वभूमीवर अतिशय साध्या पद्धतीने कमीत कमी गर्दी करून आम्ही अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे.
आज तेरा ऑगस्ट पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आज पुण्यतिथी आणि या अहिल्याबाई होळकरांचा इतिहास जर आपण बघितला असेल तर त्यांचा इतिहासाचं जी प्राप्ती सर्वांना माहिती आहे. त्यांच्यामुळं एक शिकवण या सर्व भारतीयांना भेटली होती आणि त्याचा परिणाम म्हणून आज त्यांची आत्मीयता, प्रेम अजूनही समाजामध्ये तसेच आहे. आणि नक्कीच यानिमित्त आज छोट्या गाणी असा कार्यक्रम या वारकरी भवन परिसरात आपण साजरा केला आहे. मागील दोन वर्षापूर्वी या ठिकाणी ही मूर्ती आपण या ठिकाणी प्रस्थापित केली होती. त्या ठिकाणी जनसेवक राजाभाऊ वाजे असेल, उदयभाऊ सांगळे असेल, सर्व नगर परिषद असेल, यांच्या माध्यमातून हे सर्व साकारलं गेलं आणि याचं स्वरूप खूप चांगल्या प्रमाणे केलं गेलं. परंतु यावेळेस कोरोनाची पार्श्वभूमी असल्यामुळे आजचा हा जो पुण्यतिथीचा कार्यक्रम आपण थोडं थोड्याच प्रमाणात घेतला आहे. आणि नक्कीच या याबद्दल मी सर्व समाज बांधवांना या दिन दिनानिमित्त अभिवादन करतो आणि थांबतो.